भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती राहाता तालुक्यातील साकुरी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. चौदा एप्रिल रोजी सकाळी अभिवादन सभा, सायंकाळी ग्रामस्थांसाठी स्नेहभोजन, तर पंधरा एप्रिल रोजी फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. vanchit बहुजन युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष sachin bansode, साकुरीतील सिद्धार्थनगर मित्रमंडळ आणि समाज बांधवांनी वर्गणी जमा करत हा दोन दिवसीय जयंती सोहळा आयोजित केला होता. राहाता येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते साकुरी गावापर्यंत निघालेल्या भव्य मिरवणुकीत सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घेत सामाजिक एकतेचे दर्शन घडवले. कमळाच्या फुलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य मूर्तीचा हलता देखावा हे या मिरवणुकीचे खास आकर्षण होते. हातात निळे झेंडे घेऊन आणि डोक्याला निळा फेटा बांधून मोठ्या संख्येने युवक युवती आणि महिला पुरुष या मिरवणुकीत सहभागी झाले होते. जिल्हाभरातून आलेले विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी साकुरी येथे येऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महापुरुषांच्या गाण्यावर नाचण्याचा मनमुराद आनंद लुटलाय. जयंती सोहळा शांततेत पार पाडण्यासाठी राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपानराव काकड आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याचप्रमाणे या दोन दिवसीय जयंती उत्सव सोहळ्यासाठी साकुरी येथील युवकांनी विशेष परिश्रम घेतलेत. यावेळी दिलीप रोहोम, साकुरीच्या सरपंच मेघना दंडवते, भागवत आरणेसर, राहत्याचे माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, नगरसेवक सलीम शहा, चंद्रकांत बनसोडे, शिवाजी नजन, अक्षय रोहोम, महेश पाखरे, vanchit आघाडीचे जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, विजय दिवे, आतिश लोखंडे, संतोष बनसोडे, विश्वनाथ बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, अन्सारबाई शेख, सचिन गायकर, दिलीप कदम, भारत बनसोडे, दीपक दंडवते, आशिष दंडवते, आशिष बनसोडे, संकेत बनसोडे, मोगल बनसोडे, आनंद बनसोडे, शनी थोरात, नाना गायकवाड, मधुकर बनसोडे, दिलीप बनसोडे, प्रवीण बनसोडे, चेतन वाघमारे, प्रवीण शेजवळ, पवन गायकवाड, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष अनिल गायकवाड, आकाश वाघमारे, कानिप बावके, रमेश गायकवाड, पायल लोखंडे, छाया बनसोडे, जयश्री बनसोडे, मीना बनसोडे, सुमन बनसोडे, कुसुमबाई बनसोडे, सुप्रिया बनसोडे, सविता संजय बनसोडे, उज्ज्वला बनसोडे, ईश्वरी बनसोडे, सोनाली बनसोडे, प्रांजली बनसोडे आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
साकुरी गावाच्या बनसोडे परिवारांनी अशी एक सचिन भाऊनी असे एक निवेदन दिले की आपल्याला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही कुठल्याही प्रकारची कोणत्याही समाजाकडून वर्गणी न घेता स्वखर्चाने जयंती साजरी करायची आहे आणि ती जयंती अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये सचिन भाऊनी स्वखर्चाने सर्व समाज एकत्र करून जयंती साजरी केली, बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त जे नियोजन करण्यात आलं आहे राहत्या तालुक्यामध्ये, जे आमचे vanchit बहुजन आघाडीचे जिल्हा युवक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जयंतीचं नियोजन केलं. आत अतिशय शहाणपणाने आताशबाजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फिरता रथ तसेच प्रतिमेची मिरवणूक डीजेच्या जल जल्लोषात वाजत गाजत राहता ते शिर्डी अशी मिरवणूक केली. त्यामुळे मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त साकुरी आणि राहता गावामध्ये प्रथमच एक स्वाभिमानी जयंती आपण या ठिकाणी साजरी करण्याचा प्रयत्न केला. त्याला आमच्या सर्व समाज बांधवांनी साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सर्वांनी स्वाभिमानी जयंती काढी का काढावी अशी मी सर्वांना विनंती करतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर त्या अनुषंगाने आपण कुणाकडेही एक रुपया वर्गणी न मागता जयंती साजरी करावी हीच सर्व समाजांना मी विनंती करतो. सर्व समाजांनी सहकार्य केलं, मिरवणुकीमध्ये सहभागी झालेत, त्याबद्दल महिला पुरुष सर्वांचे मी आभार मानतो. जय भीम.